गणरायाच्या चरणी वंदन करून मिरजेत भाजप प्रचाराचा दणदणीत शुभारंभ. कमळ हेच आमचे पर्मनंट चिन्ह, अठ्ठ्याहत्तर जागांवर भाजपाचेच उमेदवार, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. मिरज शहरात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा आज दणदणीत शुभारंभ झाला. मिरजेतील श्री गणपती मंदिरात गणरायाला वंदन करून भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. याप्रसंगी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रचाराचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, मकरंद देशपांडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे, महिला जिल्हाध्यक्ष स्वातीताई खाडे, रसिकाताई खाडे, अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख जमादार, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी महापौर संगीता खोत यांच्यासह भाजपाचे सर्व उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी विरोधकांवर टीका करताना स्पष्ट शब्दात सांगितले की कमळ हे भाजपाचे पर्मनंट चिन्ह असून महापालिकेच्या सर्व अठ्ठ्याहत्तर जागांवर भाजपाचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मात्र विरोधकांचे मिक्स पॅनेल असून त्यांचे एकसंघ एकजीव पॅनेल कुठेही दिसत नाही. भाजपाने निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे, तर विरोधी पक्षांना रस्त्यावर एबी फॉर्म वाटावे लागत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. विकास करणारा आणि दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणारा एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. गणरायाच्या आशीर्वादाने भाजपाचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास या प्रचार शुभारंभातून स्पष्टपणे दिसून आला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा आग्रह, सगळ्या वडीलधाऱ्यांचा आग्रह, सगळ्या उमेदवारांचा आग्रह, सगळ्या नेते मंडळीचा आग्रह, त्या निमित्तानं आज गणेश तलाव गणेश मंदिराच्या तिथं आम्ही शुभारंभ साजरा करत आहोत. त्याच माध्यमातून आज हा शुभारंभ मिरजच्या सत्तावीस वीस वार्डपर्यंत हा शुभारंभ होतोय. त्यामध्ये दोन, तीन, चार, पाच, सहा आणि वीस ह्या वार्डचा शुभारंभ इथं साजरा होतोय. आज दुपारी आपल्या राज्याचे लाडके सगळ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ देवाभाऊ हे आज सांगलीत प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्यांच्या हस्तेही आपला शुभारंभ त्यांना फुटला जाईल आणि तिथून प्रचाराला सुरुवात होईल. त्या माध्यमातून आज हे प्रचाराचा धुरा आज कालच मला वाटतं आज चिन्ह द्यायचं चालू होणार आहे. पण चिन्ह आमच्याला आम्हाला चिन्हाचा काही विशेष नाही आहे, कारण आमचं चिन्ह परमनंट चिन्ह आणि सगळ्यांचं लाडकं चिन्ह कमळ, त्या माध्यमातून आज हा प्रचाराचा शुभारंभ इथं आम्ही साजरा करतो आहोत. निश्चितच आज मला अभिमान वाटतो, ज्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, ज्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं नाही ते कार्यकर्ते ही आज सक्रिय सगळ्या ताकदीनं ह्या पक्षाच्या उमेदवारीबरोबर, त्या त्या उमेदवाराबरोबर आणि भाजपबरोबर हे सक्रिय झालेले आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ह्या दृष्टिकोनातून आज बघितलं तर आज एक गट्टा पॅनल सत्तावन्नच्या अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर सीट ह्या भाजपच्या लागलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज बाकीच्या पक्षात बघितलं तर कुठेही एक एक जीवाचं पॅनल किंवा एक पक्षाचं पॅनल कुठेही लागलेलं नाही आहे. मिक्स केलेले पॅनल त्यांचे सगळे बघायला मिळतात. पण भाजप एकमेव पक्ष असा की स अठ्ठ्याहत्तर सीटवरती सगळे भाजप लढतायत आणि ताकदीने लढतायत. त्यावेळी मला उमेद आहे की निश्चितच महानगरपालिकेवरती कमळाचा झेंडा हा निश्चित फडकणार आहे. आज ह्या माध्यमातून विचार केला असता आज ज्या लोकांना तिकीट मिळाली, ज्या लोकांना नाही मिळाली त्यांना मी विनंती करेन आपण सर्वांनी सक्रिय व्हायचं आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून पक्षाला ताकद द्यायची आहे, देवभावाला ताकद द्यायची आहे. त्याशिवाय सर्वांनी सक्रिय राहून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि पुन्हा पंधरा दिवस जे राहिलेत आपले पंधरा तारखेपर्यंत, त्यावेळी सगळ्या ताकदीनं शक्तीनं सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं आहे आणि निश्चितच आपला झेंडा, कमळाचा झेंडा महानगरपालिका फडकवायचा आहे हे निश्चित आहे. महाराष्ट्राची सुरुवात पहिली तर देवभावांनी एवढं प्रेम सांगलीवर केलं की पहिली शुभारंभाची सभा आणि शुभारंभ करण्यासाठी ते दुपारी अडीच वाजता येत आहेत. आता हे मोठेपण आमच्या सांगलीचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं मोठेपण आहे की देवाभाऊ इथं प्रथमतः प्राधान्य देऊन आमच्यासोबत येत आहे. पण निश्चित होईल, ते सभा होतीलच, पण त्या पद्धतीने अजून जे स्टार प्रचारक आहेत त्यांच्या लिस्टप्रमाणे ते कुठले आपल्याला विचारते त्यावेळेला त्या त्यामध्ये सभा आता तर सुरुवात करतोय प्रचाराला आम्ही. आता घरोघरी जाणं, भेटीगाठी करणं, सगळं करणं, सगळं करणं आणि त्या पद्धतीनं ज्याच्या वेळेला कोणती कोणती जरूर पडेल ते ते वक्ते आम्ही इथं आणू.